क्रिकेटचा थरार, कामगारांमधील मैत्री आणि प्रेक्षकांचा जल्लोष अशा रंगीबेरंगी वातावरणात महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग 2025चं सोलापूरचं पर्व उत्साहात पूर्ण झालं.
क्रिकेटचा थरार, कामगारांमधील मैत्री आणि प्रेक्षकांचा जल्लोष अशा रंगीबेरंगी वातावरणात महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग 2025चं पहिलं सोलापूर पर्व उत्साहात पूर्ण झालं. साखर उद्योगातील कारखान्यांमधील बंधुभाव वाढवण्यासाठी आणि उद्योगाची सकारात्मकता प्रतिमा निर्माण करण्यासाठी सुयोग गायकवाड यांच्या संकल्पनेतून ही अनोखी लीग आयोजित करण्यात आली होती. MSCLचा उद्घाटन सोहळा 2 ऑगस्ट 2025 रोजी सोलापूरच्या हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर पार पडला. यावेळी साखर उद्योगातील मान्यवरांसह मराठी सिनेसृष्टीतील कलाकारांनी हजेरी लावून सोहळ्याची शोभा वाढवली होती. लीगचे सामने दयानंद महाविद्यालय मैदान, सोलापूर इथं झाले, तर अंतिम 2 दिवसांचे सामने माध्यमिक आश्रम प्रशाला, बालाजीनगर, मंगळवेढा इथं खेळवण्यात आले. पारितोषिक वितरण सोहळा देखील इथंच पार पडला. याप्रसंगी धनश्री, सीताराम आणि आष्टी शुगरचे सर्वेसर्वा शिवाजीराव काळुंगे, श्री सद्गुरू साखर कारखाना चेअरमन राव अंकल, सहकार महर्षी साखर कारखाना MD Chougule, Omkar sugar म्हैसगावचे जनरल मॅनेजर बंडगर, सीताराम शुगरचे जनरल मॅनेजर पाटील, सीताराम अर्बन संचालक संजय चौगुले, सहकारी प्यारेलाल सुतार, संध्यादीप कन्स्ट्रक्शनचे काळे, आवताडे शुगरचे बळवंतराव यांची प्रमुख उपस्थिती होती. एकूण 20 संघांच्या सहभागातून रोमांचक सामने रंगले. ओंकार शुगर कॉर्पोरेट लिमिटेड यांनी विजेतेपद पटकावत 3 लाख रुपयांचं पारितोषिक जिंकलं. सहकार महर्षी शुगर उपविजेता ठरला आणि 2 लाख रुपयांचं पारितोषिक मिळवलं, तर तृतीय क्रमांकाच्या संघाला म्हणजेच आवताडे शुगर आणि सीताराम शुगर यांना विभागून 1 लाख रुपयांचं पारितोषिक देण्यात आलं. स्पर्धेतील मॅन ऑफ the series हा किताब ओंकार शुगर कॉर्पोरेशन लिमिटेडचे डॉक्टर गायकवाड यांना मिळाला. याशिवाय उत्कृष्ट फलंदाज विक्रम गाडे, उत्कृष्ट गोलंदाज डॉक्टर गायकवाड, उत्कृष्ट फिल्डिंग बालाजी रुपनेर यासारखे सन्मान देखील देण्यात आले. या MSCLचे संकल्पनाकार सुयोग गायकवाड यांनी आपल्या भाषणात सांगितले की ही केवळ क्रिकेट स्पर्धा नव्हे, तर साखर उद्योगातील कुटुंब भावना, एकोपा आणि सकारात्मकतेचा उत्सव आहे. सोलापूरनंतर ही लीग संपूर्ण महाराष्ट्रात घेण्याचा आमचा मानस आहे. समारोप सोहळ्यातील उत्साह आणि आनंदानं साखर उद्योगातील कामगार आणि व्यवस्थापन यांच्यातील संबंध अधिक दृढ झाल्याचं चित्र दिसून आलं. सोशल मीडियावर देखील या उपक्रमाचं मोठ्या प्रमाणावर कौतुक होत आहे.